मालेगाव महानगरपालिकेत महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक पार पडल्यानंतर काही वेळातच एक भीषण दुर्घटना घडली. महापालिकेच्या इमारतीत लिफ्ट ओव्हरलोड झाल्यामुळे पाचव्या मजल्यावरून थेट खाली कोसळली. या लिफ्टमध्ये नवनिर्वाचित पदाधिकारी, नगरसेवक तसेच पत्रकार मिळून 15 ते 16 जण अडकले होते. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित लिफ्टची अधिकृत क्षमता केवळ 8 व्यक्तींची होती. मात्र निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर पाचव्या मजल्यावरून खाली येताना क्षमतेपेक्षा दुप्पट लोक एकाच वेळी लिफ्टमध्ये शिरल्याने लिफ्टवर प्रचंड ताण आला. परिणामी लिफ्टची वायर तुटली आणि ती वेगाने खाली आली. सुदैवाने लिफ्टमधील सेफ्टी ब्रेक प्रणाली कार्यान्वित झाल्याने लिफ्ट दुसऱ्या मजल्यावर अडकली, अन्यथा मोठा अनर्थ घडण्याची शक्यता होती. लिफ्ट अडकल्यानंतर आत असलेल्या व्यक्तींना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला होता. घटनेची माहिती मिळताच तातडीने बचाव कार्य सुरू करण्यात आले. तळमजल्यावरील सुरक्षा गेट तोडून लिफ्टमधील सर्वांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. या दुर्घटनेत कुणालाही गंभीर दुखापत झाली नसली तरी लिफ्टमधून बाहेर पडलेल्या सर्वांच्या चेहऱ्यावर मृत्यूच्या दाढेतून परतल्याची भीती स्पष्ट दिसत होती. इतक्या मोठ्या संख्येने लोक लिफ्टमध्ये कसे शिरले, तसेच सुरक्षेचे नियम का पाळले गेले नाहीत, असा सवाल उपस्थित होत आहे. या घटनेमुळे महापालिकेतील सुरक्षा व्यवस्थेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून मालेगाव सारख्या शहरात अशा प्रकारच्या दुर्घटना होणे अत्यंत धोकादायक असल्याची प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
फोन लगा
रुक जाओ, कौन फोन करता है? एक ही फोन करो.
ए, तुम करो शंकर भाई, देखो कोई फोन मत करो, कोई फोन नहीं करेंगे, नहीं नहीं खुलेगा।
हाँ, चलो रुको एक मिनट, कोई एक शब्द नहीं, एक लफ्ज कोई नहीं बोलेगा, एकदम ठीक तरह से खड़े रहो, ठीक तरह से खड़े रहो.
ओ।
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.